माझ्या अनुभवामध्ये ब्रहमास्त्र म्हणजे Maharashtra Organised Crime Control Act कायदेशीर आहे आणि मोठे मोठे लोकांना या केसमध्ये घेतलेले आहे आणि हे नवीन बनवलेले, दुसऱ्या स्टेटमध्ये असं काही कोणाला बनवता आला नाही. काही स्टेट्समध्ये असंच महाराष्ट्राच्या नाव सोबत त्यांनी उधार घेतलेलं आहे. लाईक दिल्लीमध्ये it is not Delhi Crime Control Act, it is Maharashtra Crime Control Act in Delhi. So this law एका वर्षामध्ये ट्रायल संपवून उत्कृष्ट अमाऊंट ऑफ पनिशमेंट देत आहे. म्हणून हे भरत शाह सारखा लोक होते, त्यांना कन्व्हिक्शन भेटले अजूनपर्यंत आणि जे डब्ल्यू सिंगला पण शासन झालं, तसं झालेलं आहे. याच्या घाबरून क्राईम कंट्रोल झाला असं माझं म्हणणं आहे. Immediately in one month or two months मराठीमध्ये येणार आहे आणि इतर लँग्वेजेस मध्ये पण येणार आहे. मराठीच्या ट्रान्सलेशन चालू आहे, because महाराष्ट्रामध्ये राहून मराठी पुस्तक यायला पाहिजे. Within a month it will come. Daily shoot out तो होता नहीं है, अगर हुआ तो क्या करना चाहिए ये पुस्तक में है. बट आत्ताच्या पोलीस बद्दल मला हे म्हणायचे आहे, सक्षम आहे आणि they are capable of controlling. Baba सिद्दीकीचा encounter झाला, जो भी है पटापट उन्होंने उसको सॉर्ट आउट किया. उसके बाद में कुछ भी नहीं हुआ. It is not a chain murder. एक हुआ, तेवीस साल में बंद हो गया. तो आताच्या पोलीस आहे, सक्षम आहे, पण त्यांना मार्गदर्शक असं काय पाहिजे असेल याच्यामध्ये ते और एक पुस्तक हम लिखेंगे, आप अगर बोलेंगे तो और आप सपोर्ट देंगे तो चोवीस अकराच्या पुस्तक मी लिहिणार. तुम्ही यावेळी इकडे इकडेच येऊन आपण एक लॉन्च करूया. अगर माझ्याकडे अधिकार असेल तर मी I will I will issue that order now only. मला हे म्हणायची होता की अं, कधीतरी होणारच ना, आज नाही तो कल तो होणारच. That is only an अपेक्षा, आशीर्वाद म्हणा. मी सीपी होतो तेव्हा ते डीसीपी होते. त्याचे हुनर आहे, त्यांचे कॅपॅसिटी आहे, होणार म्हणून सांगितलं. It is a blessing by a guru to a disciple. Don't take it otherwise. But होणार म्हणजे होणारच. What is wrong in that?
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.